रोशन गेला काय नुहा? हा पोरगा घरातच बसत नाही. बाप पण काय बोलत नाही त्याला. घरात कुठं चाललाय, काय चाललाय. जेवलं नाही काय नाही, तसंच बोंबाललंय.
काय जेवण
जेवला ते? जेवला का हो रोशन? जेवला?
नाही
काहीच नाही खाल्लं का सकाळपासून त्याने?
काय
जेवलं नाही काय नाही, असंच बोंबलत गेलं.
असंच केलं.
हा.
हा, मोठं गेलं, त्यांनी पोटभर नाश्ता केला, पाणी दिलं.
हा? त्याचं नाही काय टेन्शन. आता पैसे घेऊन गेलंय.
20 रुपये घेऊन गेला. आता हे मोठं पोरग,
ते 20 रुपये घरातलं जेवण जेवायचं नाही, बाहेरचं जेवण हे लेकरांना खायला बरं लागतं.
त्याला फोन कर मोठ्याला, गाडी हल्ली का गाडी?
ऐकत नाही पोरगा अजिबात.
आता हा म्हणतो मी डायरेक्ट मंगळवारी येईन.
कोण? किती दिवसाच्या सुट्ट्या काढल्या त्याने?
आलो 4 दिवसाच्या, 4 दिवस म्हणतो आता.
त्याचं नाही काय टेन्शन. ह्याची जरा कान उघडीत जाणं, ह्याला सांगत जाणं समजून जरा तुम्ही.
त्याला का काय करते काम.
काय बिनकामाने डोक्याला ताण. लेकरांनी कसं राहावं, ऐकत जावा लेकरांनी, बरं वाटतं ऐकल्यावर.
लेकरू आहे का तेव्हा?
हा. लाड करताय, लाड करताय तर जास्त डोक्यावर चढलंय ते.
बाप होऊन बसलाय.
उठताय सुटताय आणि रोजच तिकडं बोंबलतंय. त्याला चांगलं सांगितलेलं जमाना आणि वाईट सांगितलेलं जमाना.
तर मला कार्यक्रम बघू द्या.
बघा, कार्यक्रम बघा. घास नाही खाल्ला त्याने. मला वाटलं जेवलाय काय माहिती.
नाही नाही, आणि जेवण भरपूर बनवलंय.
हा.
संध्याकाळी जेवण बनवायची गरज नाही. चपात्या गार कर फक्त. हा? चपात्या काय भात आहे, डाळ बनवलेली.
काय काय बनवलंय?
हा, पोराचा फोन आला.
अनुरागचा गाडी हल्ली असन.
हॅलो, हा बोला.
रोशन ना ऐकत नाही अजिबात.
हा, फोटो पाठव.
लय वैताग आहे या रोशनचा. गेला आता मित्रांमध्ये खेळायला कुठं.
हा, ते बस नंबर फोटो पाठव.
एका जागेवर त्याचा दम निघत नाही, एका जागेवर तो बसणारच नाही एका जागेवर. किती आपण त्याला सांगितलं ना बाळा एका जागेवर बस, तो बसणारच नाही एका जागेवर.
डायरेक्ट स्वारगेट आहे ना? हा, किती 240 रुपये तिकीट असेल.
लय वैताग आणलाय त्याने. नुसता फिरतो. मग संध्याकाळी म्हणतो, मम्मी माझे लय पाय दुखतात, मला बरं नाही वाटत, माझे लय पाय दुखतात, माझे पाय जातात.
हा, मध्ये कुठं उतरल्यावर व्यवस्थित तिथं गाडी. हा, काय नाही हा, अपडेट करा.
रात्रभर झोपत नाही, मग पाय दुखतात, हात दुखतात आणि दिवसभर फिरत राहतो नुसता. त्याला फिरण्याला दम नाही अजिबात. हल्ली का गाडी?
हा, 3:15ची गाडी होती ना.
हा हा. पाण्याची बॉटल नेली त्याने?
हा, नेली.
काय त्या पोराचं, मोठ्या पोराचं नाही काय टेन्शन आहे. रोशननी लय नको नको केलंय मला. आता किती वाजेपर्यंत गाडी पोहोचून ती?
7:30 पर्यंत जाईल. आणि तिथून मगरपट्ट्याला जाईल परत.
तिथं? हा.
मगरपट्ट्यावरून परत शेविंगची रिक्षा भेटली तर ठीक आहे, जाईल ते.
हा. त्याचं नाही काय, पण ते अचानक काय त्याने ठरवलं जायचं? सकाळी पण त्यासाठी फोन केलता का त्याने मला?
हा,
मला म्हणत होता मी चाललोय मुंबईच्या बाहेर चाललोय म्हणत होता.
पुण्याला चालला म्हटला.
हा, चाललो म्हणत होता मम्मी. मला वाटलं खरंच खरंच चाललंय का काय म्हणून, नाटक करतोय का खोटं बोलतोय का काय असं वाटलं मला.